धुळे शहरातील गल्ली क्रमांक 4 मध्ये असलेल्या बालाजी मंदिर संस्थांतर्फे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी भगवान बालाजींचा रथोत्सव काढला जातो. यंदा सलग 146व्या वर्षी दुपारी 12च्या सुमारास आरती होऊन सजवलेल्या रथावर भगवान बालाजी, देवी पद्मावती आणि देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवून रथ मिरवणुकीला सुरुवात झाली. रथयात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी सळा रांगोळ्या काढण्यात आल्या. ठिकठिकाणी फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच ढोलताशांच्या गजरामुळे रथोत्सवात चैतन्यमय वातावरण निर्माण झाले. रथ ओढण्यासाठी धुळे बाजार समितीतील हमाल मापाड्यांनी परिश्रम घेतले. रथ उत्सवाच्या पुढे 12 पावली नृत्य खेळणारे युवक, भजनी मंडळ सहभागी झाले होते. रथोत्सवात धुळेकर मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने सहभागी झाले. भगवान बालाजींना प्रसाद म्हणून केळीचा प्रसाद चढविला जातो. साहजिकच धुळे शहरात स्थानिक व्यापाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात बाजारात केळी विक्री झाली. यंदा सुमारे 40 रुपये प्रति डझन या दराने केळीची विक्री झाली, असेही यावेळी केळी विक्रेत्यांनी सांगितले.
वर्षापूर्वीपासून परंपरा चालू, 146 वर्षापासून रथ चालू आहे. समिती एकटा आहे, सेवा करतो आम्ही, काही मानधन घेत नाही. 146 वर्षापासून आम्ही परंपरा चालू आहे, तरी कुठल्या गोष्टीचा अडथळा येत नाही. टोळीचे 11 गडी आहे, बाकी शेरदार आहे.